भरायला
वटी लागली होती देवा भरायला, दोन्ही गुडघे टाकलं त्या वेळेला लागली होती देवीचं दर्शन घ्यायला आणि देवीला सर्व सारे गारण लागली होती सांगायला.
हे महालक्ष्मी माझी आई होण्याचं भाग्य पाहिजे माझ्या नशिबाला, एक तरी बाळ किंवा कन्या द्यावस माझ्या तू पोटाला.
होय होय. एवढं म्हणून त्यावेळेला देवा दोन्ही गुडघे टेकायला दर्शन घेतलं आणि देवीला लागली होती देवा नवास मात्र आता बोलायला.
निघून आली ती त्या चौंडी गावाला आणि क्रमानं दिवस लागली होती तो लोटाईला.
आणि दिवसामागे दिवस लागला निघून जायला. एवढ्या मात्र वेळेला या देवीच्या कृपेने काय प्रकार घडायला शिंदे घराण्याला.
आणि चौंडी गावाला सुशीलाबाईच्या बुदराला गर्भ लागला वाढायला. महिन्या मागे महिना लागलं सराय त्या टायमाला.
आणि एवढ्या मातेला देवा नऊ महिने झाल्यानंतर त्या टायमाला चौंडी गावाला त्या शिंदे घराण्याला आनंद आनंद झाला त्या टायमाला.
आणि विचार केला मनाला त्या जाग्याला.
नऊ महिने झाल्यानंतर त्यावेळेला या लहान आईलेचा जन्म झाला त्या टायमाला.
आणि एकतीस मेच्या या दिवसाला सतराशे पंचवीस सालाला मुलगी आली वजन माला सुशीला राणीच्या पोटाला. ए हत्तीवरण साकार वाटली मुलगी आली वजन माला. पाचव्या दिवशी पाचवी सातव्या दिवशी केली सातोळी. हा ए आम्ही गड्या डोंगरच राहणार चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार चाकर शिवबाच होणार. हा ए आम्ही गड्या डोंगरच राहणार चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार चाकर शिवबाच होणार. हा देवा महालक्ष्मी पावली या सुशीला राणीच्या पोटाला.
हो. आणि एवढ्या मातेला नऊ महिने नऊ दिवसानं त्या टायमाला अहिल्याचा मात्र जन्म झाला त्या चौंडी गावाला शिंदे घराण्याला.
आणि एकतीस मे सतराशे पंचवीस साल सुशीला राणी प्रसूत झाली ना मुलगी आली जन्माला.
होय होय.
सूर्याला म्हणतो उगू नको, चंद्राला म्हणती मावळ नको, अशी मुलगी आली होती जन्माला.
अशी सुंदर मुलगी आली जन्माला, आनंदी आनंद झाला त्यांच्या जीवाला. हत्तीनं साखर सर्व साऱ्या नगराला वाटली त्या टायमाला.
बाराव्या दिवशी बाराशेचा आरंभ सवर्णाचा पाळणा रेशमाच्या काढण्या त्या मंदिर महालाला पाळणा सजवायला.
होय. पाळणा जसा देवा सजीवला मुलीचं पाहिजे आता नाव ठेवायला. सासूघरच्या सुना माहेरघरच्या लेकी जमा गोळा झाल्या होत्या त्या वेळेला.
म्हणून त्या टायमाला
लागली होती देवा मुलगीचं मात्र नाव ठेवायला त्या शिंदे घराण्याला.
चला करूया तयारी आपण एकतीस मेची, चला करूया तयारी आपण एकतीस मेची. आली वाली जयंती माझ्या अहिल्या देवीची, आली वाली जयंती माझ्या अहिल्या देवीची. आली वाली जयंती माझ्या अहिल्या देवीची, हाय आली वाली जयंती माझ्या अहिल्या देवीची. चौंडी गावात जन्म झाला, शिंदे घराण्याचा उद्धार केला. चौंडी गावात जन्म झाला, शिंदे घराण्याचा उद्धार केला. अहिल्या देवी सून झाली त्या होळकर घराण्याची, अहिल्या देवी सून झाली त्या होळकर घराण्याची. आली वाली जयंती माझ्या अहिल्या देवीची, आली वाली जयंती माझ्या अहिल्या देवीची. आली वाली जयंती माझ्या अहिल्या देवीची, आली वाली जयंती माझ्या अहिल्या देवीची. खंडेरावाशी विवाह झाला, संसार सुखाचा चालला. खंडेरावाशी विवाह झाला, संसार सुखाचा चालला. मालेराव हा मुलगा आणि मुलगी मुक्ताई, मालेराव हा मुलगा आणि मुलगी मुक्ताई. आली वाली जयंती माझ्या अहिल्या देवीची, हाय आली वाली जयंती माझ्या अहिल्या देवीची. आली वाली जयंती माझ्या अहिल्या देवीची, आली वाली जयंती माझ्या अहिल्या देवीची. कुंभेरीच्या या लढाईत खंडेरावाचा झाला अंत, कुंभेरीच्या या लढाईत खंडेरावाचा झाला अंत. अहिल्या देवीच्या खडतर आयुष्याची सुरुवात झाली, अहिल्या देवीच्या खडतर आयुष्याची. आली आली जयंती माझ्या अहिल्या देवीची, आली आली जयंती माझ्या अहिल्या देवीची.
देवा अहिल्या असं नाव ठेवलं सासूघरच्या सुनानं माहेरघरच्या लेकी.
हो, जमा गोळा झाल्या होत्या शिंदे घराण्याला त्या टायमाला आणि मुलगी जशी पाण्यात घातली त्या टायमाला
अरे झोका दिला पाळण्याला सूर्याच्या तेजानं दिव्याच्या ज्योतीनं अहिल्या राणी लागली वाढाय त्या शिंदे घराण्याला.
आणि एवढ्या मातेला दिवसामागे दिवस लागला निघून जायला. एक वर्ष झालं, दोन वर्ष झालं त्या टायमाला बरे का.
अरे त्या काळात शिक्षण पद्धती नव्हती तरी सुद्धा माणकोजी शिंद्यानं आपल्या अहिल्या देवीला आपल्या मुलगीला नीती न्यायाचा संस्कार लागला होता, त्याला शिक्षण लागला होता, गुण नम्रतेचं शिकवायला.
होय होय. आणि आपल्या घरवाड्याला लागला होता देवा शिक्षण द्यायला. सर्व सारा मात्र त्यावेळेला शिक्षणाचा मात्र घरवाड्याला सोय केलेली असायला.
बाळूमामाच्या शब्दावर, बाळूमामाच्या शब्दावर आकाशवाणी झाली, आकाशवाणी झाली. माझ्या देवाने बाळूमामाने भंडाऱ्याची मोठ फुंकली. माझ्या देवाने बाळूमामाने भंडाऱ्याची मोठ फुंकली. ए माझ्या देवाने बाळूमामाने भंडाऱ्याची मोठ फुंकली. माझ्या देवाने बाळूमामाने भंडाऱ्याची मोठ फुंकली. हा देवा विचार केला म्हणाला, अरे तीन वर्षाची अहिल्या झाली, बाप लागला होता शिक्षण द्यायला.
हो, सर्व सारं शिक्षण घेतलं त्यावेळेला आईने मात्र लहान वयात त्यावेळेला एवढ्या मातेला दिवसामागे दिवस लागला निघून जायला त्या टायमाला.
अरे महिन्या मागे महिना लागलं सरायला. माणकोजी शिंदे आणि सुशीला शिंदे महादेवाची खऱ्या भक्त होती त्या टायमाला.
देवाची सेवा करणार त्यावेळेला नीतीच्या नेमाला रोजीच्या रोजाला त्या टायमाला.
बापा बरोबर अहिल्या रोज जाणार महादेवाच्या रावळाला आणि सायंकाळ वेळेला मारुतीच्या रावळाला सांजवात लावणार नीतीच्या नियमाला.
होय होय. नाथा बाबा नित्यक्रम चालू होता त्यावेळेला एवढ्याच मातेला दिवसामागे दिवस लागला निघून जायला त्या टायमाला.
फुलामध्ये फुल शोभे गुलाबाचे, फुलामध्ये फुल शोभे गुलाबाचे, याड मला लागलं या अहिल्या देवीच, याड मला लागलं या अहिल्या देवीच. ए याड मला लागलं या अहिल्या देवीच, याड मला लागलं या अहिल्या देवीच.
अव फुलामध्ये फुल शोभे जाई जुईच, फुलामध्ये फुल शोभे जाई जुईच, याड मला लागलं या शिवरायाच, याड मला लागलं या छत्रपतींच, याड मला लागलं या छत्रपतींच, याड मला लागलं या छत्रपतींच. देवा विचार केला म्हणाला, रोज अहिल्या देवी आपल्या बापा बरोबर लागली होती काय करायला?
हो, निघून जाणार मारुतीच्या रावड्याला सांजवात लावायला, अशी मात्र त्यावेळेला नित्यक्रम चालू असायला.
आता नीट ऐका, वय वर्ष आठ होत अहिल्या देवीचं.
हा,
किती होतं?
आठ वर्ष.
आठ वर्षाची अहिल्या आपल्या बालपणच्या मैत्रिणी बरोबर नदीच्या काठाला वाळूची महादेवाची पिंड लागली होती घडवायला.
आणि नदीच्या काठाला लागली होती तेव्हा खेळ खेळायला. एवढ्या मात्र टायमाला आपल्या मैत्रिणी होत्या सुप्तीला, अशाच मात्र वेळेला बरे का
नदीच्या काठाला, नदीच्या काठाला महादेवाची पिंड लागली अहिल्या बनवायला. बालपणच्या मैत्रिणी होत्या तिच्या सोबतीला. आणि एवढ्या भार वेळेत, एवढ्या वेळेत मल्हारराव होळकर आणि बाजीराव पेशवाव घोड्या याची रपेट होती भरतावा येईत. या भारतात पुण्यवान राज्य कोणता? बघा काय म्हणले, या भारतात पुण्यवान राज्य कोणता? राज्य महाराष्ट्र पुण्यशील भारता, राज्य महाराष्ट्र पुण्यशील भारत. अरे शब्द गोड अर्थ गोड ज्ञानावरी, टाळगळा आणि माळगळा भगत मंदिरी, टाळगळा आणि माळगळा भगत मंदिरी. देवा
हो,
श्री शरद भांड सायखेड या श्रोते दादांच्याकडून एक पाचशे एक रुपयाचे बहुमान आमच्या ओविकार मंडळाला आलं. श्री बिरदेव ओविकार मंडळ येलूर शतशारुणे आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. बरोबर नदीच्या काठाला महादेवाची पिंड बनवायला
वाळूची पिंड बनवणार त्यावेळेला एवढ्या मातेला अशी खेळ लागली होती खेळायला. नीतीच्या नेमाला रोजीच्या रोजला रोज जाणार नदीच्या काठाला.
अरे विचार केला मनाला त्या टायमाला मल्हारराव होळकर आणि बाजीराव पेशवा घोड्याची भरतावर रपेट लागली होती करायला.
हो हो, हा हा हा.
आणि घोडे पळत आले आणि बघितलं ना बालपणच्या मैत्रिणी पळून गेल्या.
सर्व साऱ्या मैत्रिणी ते घोड्याची बघून पळू पळू लागल्या होत्या. एवढ्या मातेला लहान अहिल्या त्या टायमाला काय लागली होती देवा करणी करायच्या वेळेला.
अहिल्या देवीनं विचार केला मनाला, मी महादेवाची पिंड बनवली, संरक्षण करायचा पूर्ण तो अधिकार, आणि मी जर निघून गेलो तर महादेवाची पिंड मोडून जाणार.
होय माझा आहे बर का. एवढं म्हणून त्याला लागली होती तेव्हा विचार मात्र करायला आपण जे निर्माण केलंय त्याचं रक्षण करायला केलं पाहिजे आपण बरं का.
हाताचा कवळा घातला महादेवाच्या पिंडीजवळ अहिल्या उभाच राहिली.
होय होय.
मल्हारराव होळकर आणि बाजीराव पेशवा तिथं आल्यानंतर घोडे थांबलं आणि बाजीराव पेशवा काय म्हणतोय अहिल्या देवीला,
लहान अहिल्या आठ वर्षाच्या अहिल्याला लागला होता मात्र काय बोलू लागला त्या वेळेला.
अरे भीती नाही का वाटली ग, भीती नाही का वाटली ग, माझी अहिल्या बोलत आता कशाची भीती बिव. बाजीराव पेशवा म्हणतो, ए पोरी, बाकीच्या सगळ्या पोरी पळून गेल्या आणि तुला भीती नाही का वाटली?
हे हा
तेव्हा म्हणली, अहो म्या महादेवाची पिंड निर्माण केली, तिचं संरक्षण करायचं पूर्ण तो अधिकार मला आहे आणि मला कशाची भीती आहे?
म्हणून लागली होती मात्र बोलायला त्या वेळेला बरे का.
अरे बाजीराव पेशवा म्हणतो, चुकून जर महादेवाची पिंड आमच्या घोड्यानं मोडली तर काय करशील? अहिल्या देवीचं उत्तर नीट आहे का? अरे म्हणली, या महादेवाच्या पिंडाला जर धक्का लावला, राळ्या राळ्या एवढे तुकडे केल्याशिवाय पुढे नाही जाऊन देणार मी तुला. ही माझी अहिल्या देवीचं वाक्य आहे. वयाच्या आठव्या वर्षी तर लेवण ठेवा.
बरोबर आहे.
तेव्हा मल्हारराव होळकर गाला ठासला आणि बाजीराव पेशवा थरथर कापू लागला.
तर तर लागला का पहिला लट लट देवा लागला हालायला. एवढ्या लहान वयात करारी बाणाने एवढं मात्र त्यावेळेला शब्द लागलं होतं कानात घोळायला.
अरे म्हणून मल्हारराव होळकर बाजीराव पेशवा बोलतो अहिल्याला, मुली तुझं गाव काय, मुली तुझं नाव काय?
हो
म्हणताना काय अहिल्या लागली होती नाव गाव सांगायला.
एवढ्या मातेला चिमुकला अहिल्या लागली होती आपला ठाव ठिकाणा पत्ता मात्र कसा सांगायच्या वेळेला.
चौंडी हाय माझे दादा गाव गाव गाव, माणकोजी माझ्या हाय बापाचं नाव. ए अहिल्या देवी हाय माझं बघा नाव, सुशीला राणी माझ्या आईचं नाव. ए ढोलकीला बांधीन तुझं पाय पाय पाय, वळवळ केलं तरी सोडायचे ना.
अहो म्हणली माझं चौंडी गाव आहे, मानकोजी शिंदे माझ्या बापाचं नाव आहे, सुशीला राणी शिंदे माझ्या आईचं नाव आहे.
हा. आणि अहिल्या माझं मात्र नाव आहे. लागली होती मात्र सर्व सारा पत्ता सांगायला.
अरे मल्हारराव होळकराच्या मनात लागलं विचार पटायला, माझं एवढा सरकार घराणं, माझा एवढा राजकारभार, आणि ही अहिल्या माझ्या खंडेरावाला मुलगी म्हणून सून म्हणून माझ्या घराला नेली पाहिजे, खंडेरावाला पत्नी म्हणून माझी ही पोरगी आणि निघून गेली त्या होळ गावाला.
हो हो केली पाहिजे बरं का. निघून का गेली होळगावाला. एवढ्या मातेला मल्हार होळकराच्या डोक्यात त्या मुलीचा आवाज काय जाईना बरं का.
हे बघा काय थोडा इतिहास काय लोकांना माहिती नाही. होळ गावाला राहतो तिथं, कुठं राहतो तिथं?
होळगाव
होळ गावाला रावट्या करून राहतो तिथं म्हणताना त्यासनी होळकर असं म्हणतात. काय म्हणतात?
होळकर
होळकर. मल्हारराव होळकर विचार करायला लागला की अहिल्या माझ्या खंडेरावाला पत्नी पाहिजे आणि माझ्या घराण्याला सून शोभण्यासारखे आहे, तीच सून करायची माझ्या घराण्याला.
म्हणून का डोक्यात लागला होता विचार ठेवाय त्यावेळेला. एवढ्याच मातेला निघून गेलं पाहिजे आपल्याला चौंडी गावाला त्या शिंदे घराण्याला बरं का.
चारुदत्त आडाव या सद्भक्ताने एक एकशे एक रुपये बहुमान केलं. गोविकार मंडळ शतश अरुणे, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. देव देवळात जाऊन पावणार नाही, देव तुमच्या आमच्या घरात आहे, तुझं आहे तुझं पाशी परी तू सार्थक होईल नर जन्माचे तरुणी सत्संग, आई बापाची सेवा केल्यावर भेटेल पांडुरंग, आई बापाची सेवा केल्यावर भेटेल पांडुरंग.
बर जागा चुकलाशी
आई बापाची सेवा केल्यावर भेटेल पांडुरंग, आई बापाची सेवा केल्यावर भेटेल पांडुरंग. बाबा पण हल्लीची पोरं काय करते, सर्व्हिस करायचा पैसा कमवायचा, बिझनेस करायचा पैसा कमवायचा आणि आई बापाला वृद्धाश्रमात ठेवायचं आणि गाडीत एक कुत्रं घेऊन फिरायचं.
हा बर हा शाबास.
कुत्र्याला शॅम्पू किती आणि बिस्किट.
तीन अडीचशे रुपयाच्या पुढे चालतंय.
अरे कुत्र्याला किती जर जीव लावला तर जात लाडात कासना चावल्याशिवाय राहणार नाही. आणि आई बापाला शिळी भाकर जरी घालून सांभाळलं तरी ती जात आशीर्वाद दिल्याशिवाय मग सेवा कुणाच करायला पाहिजे?
बरोबर आहे. मरणार नाही. आई बापाच केली पाहिजे.
लग्न होईपर्यंत आई बापा म्हणतो या, एकदा लग्न झालं की चिमणं माझं गुणाचं.
होय. आणि आई बाप ते कुणाचे.
बाबा बायको किती जर कल्याणी देवानी ऐश्वर्या रायसारखी दिसायला असली तर आई एवढं प्रेम ती करणार कारण का?
हा बर नाही. हा
बायको मिळाली जरी पोळी मधाची, बायको मिळाली जरी पोळी मधाची, आठवण ठेवावी रे आईच्या दुधाची, आठवण ठेवावी रे आईच्या दुधाची, आठवण ठेवावी रे आईच्या दुधाची, आठवण ठेवावी रे आईच्या दुधाची.
बा मग त्या आईचं दूध कसं तयार होतं?
हा कसं बरं?
सुगराज घालून मग नदीकाठचं गवत घालून होत असं.
नाही नाही नाही, ती जनावरांचं होतं.
आईचं दूध कसं तयार होतं?
हा
रगताचं दोन थेंब आटलं की आईच्या एका दुधाच्या थेंबाची उत्पत्ती होते माय बापो. मग त्या लेकरासाठी आईने किती तर लिटर रगात आटविलेला आहे.
होय,
मग त्या जर आईला मुलानं तुझी आईच म्हणून शिवी दिली तर बरं वाटलं का हो?
नाही बरं वाटणार.
पन्नास टक्के पोरं आईला शिवी दिल्याशिवाय घराच्या बाहेर पडत नाहीत आणि राहिलेली पन्नास टक्के पोरं बापाला म्हणतात तू आमच्यासाठी काय केलंस?
होय, बरोबर आहे.
बापाने काय केलं माहित आहे काय?
हा
बाप कष्टाचा काबाडी ऊस मळ्यात तोडतो या, भाकर पोरांना चारून कांड ऊसाच चाकतो या, जणी खवीस फाटलेलं सुई दोऱ्यानं शिवलेलं, अरे बापाच्या धोतराला सदा ठिगाळ जोडलेलं. आणि जत्रा गावाची बापा दुकानी जायचा आणि उदार पादार कापड पोरांना आणायचा. चुल पेटत नव्हती तिनं दिसती घराला, पाहिली बरं धान्यासाठी बाप साऱ्या गावात फिरला. बापाचा खरा जीव पोरापेक्षा पोरगीवर असतो.
हा बरोबर आहे.
म्हणून बाप काय म्हणतो?
काय म्हणतो?
बाप मनात जोरायचा लग्न लिकीच करीन, डांग्या डोंग्या हुंड्या पायी शेतमळ्याला विकीन. नवरीचा बाप हुंडा देताना नाही भ्याला, लेक नांदाया जाताना वाघ कोमेजून गेला. लेक नांदाया जाताना बाप बघतो माडीतून, लाडकी मैना माझी हरण चालली कळपातून.